आपल्याकडे जुन्या पेन्शन योद्धेचे खरे योद्धा, कागदोपत्री अनेक योद्धा आहेत, खरे योद्धा ज्यांना स्वतःला पेन्शन आहे, ज्यांच्या परिवाराला पेन्शन आहे, पण ज्या त्यांच्या बांधवांना पेन्शन नाही, जे नव्या पेन्शनच्या संघर्षामध्ये अडकलेले आहेत, त्यांच्याकरता स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवून जी व्यक्ती पूर्ण भारतभर सायकलवर प्रवास करते आहे आणि लोकांच्या लोकांमध्ये जनजागृती निर्माण करण्याचं काम करते आहे, अशा या निकम सरांना सर्वात पहिले आपल्या सर्वांच्या वतीने धन्यवाद देतो आणि त्यांना वंदन करतो की आज खरोखर समाजामध्ये असेही लोक आहेत जे स्वतःचा स्वार्थ सोडून समाजाचं काहीतरी आपण देणं लागतो याकरता त्या ठिकाणी काम करत असतात. सर, तुम्ही पैठण्यांची गोष्ट काढली, तुम्ही शिक्षक विकले जाण्याची गोष्ट काढली. आमच्या संस्थेचा, आमच्या शाळेचा, कॉलेजचा तुम्ही इतिहास जर बघितला, आम्हाला विकत घेण्या इतकं धन अजूनपर्यंत कोणाकडे नाही. एक गठ्ठा वोटिंग आणि जो खरोखर काम करणारा व्यक्ती आहे त्याच्या मागे आम्ही खंबीरपणे आणि निसंकोचपणे या ठिकाणी उभे राहत असतो. आम्हीच नाही तर आमची संस्था सुद्धा त्या ठिकाणी त्या संबंधित व्यक्तीच्या मागे उभी राहत असते आणि हिच्यातनंच आपले सत्यजित तांबे यासारख्या लोकांना जाहीरपणे आम्ही समर्थन सुद्धा त्या ठिकाणी देत असतो. आपण पेन्शनच्या संदर्भामध्ये जे काम करता आहे ते खरोखर अलौकिक असं आहे, पण त्यामध्ये जर काही तुम्हाला खारीचा वाटा किंवा काही मदत आमची लागली कोणत्या वेळी कोणत्या कार्याकरता, तर तुम्ही आवर्जून आम्हाला त्या ठिकाणी बोलवा. तुमच्या या निवडणुकीच्या हिच्यामध्ये प्रत्येक शिक्षकाची एक मनोकामना तीच असते की शिक्षक आमदार जेव्हा त्या ठिकाणी निवडला जातो तर त्या विधान परिषदेमध्ये मला वाटतं सात जागा आपल्या आहेत, विधान परिषदेमध्ये सात शिक्षक मतदारसंघाच्या जागा आहे आणि सात पदवीधर मतदारसंघाच्या जागा आहे. अशा सरांनी सांगितलं त्या पद्धतीने चौदा जागा फक्त एज्युकेटेड म्हणजे शिकलेल्या लोकांचं प्रतिनिधित्व करणाऱ्या त्या जागा त्या ठिकाणी आहेत. आणि साहजिकच जर शिकलेले लोक त्या ठिकाणी वोटिंग करता आहेत तर त्यांनी आपल्या भवितव्याचा सतसत विवेक बुद्धीचा वापर करून त्या ठिकाणी आपलं अमूल्य मत योग्य अशा व्यक्तीला त्या ठिकाणी देणं हे गरजेचं आहे. आणि सर, तुम्हाला मी या ठिकाणी आश्वस्त करतो की आमचा जवळपास सर्वचा सर्व स्टाफ तुमच्या पाठीशी भक्कमपणे या ठिकाणी या निवडणुकीमध्ये शंभर टक्के उभा राहील. धन्यवाद.